नमस्कार मंडळी, मी Shivshankar Sadafule. मला समाजाला एक संदेश द्यायचे. ॲक्च्युली खूप दिवस झालं मनामध्ये होतं, पण आज ती योग्य वेळ आहे सांगण्याबद्दल. मी एका व्यक्तीबद्दल काही बोलणार आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे आपले श्री वाजिद कुरेशी. का त्या व्यक्तीबद्दल बोलणार आहे, का अचानक मला असं हा व्हिडिओ बनवावा लागला, त्याच्या मागे कारण हे आहे. कोविडमध्ये सर्वांना माहीत आहे, कोविड जे आलेलं आपल्या भारतामध्ये, की त्या दरम्यान खूप लोकांचे म्हणतात ना, कोणी आई गेले, कोणी वडील गेले, कोणी भाऊ गेले, कोणी बहीण गेली, कोणी मित्र गेले, असे खूप लोकांवर प्रसंग संकट आले. त्यातून एक मी आहे, Shivshankar Sadafule उर्फ मला पप्पू पण बोलतात. कारण की 2020मध्ये मे खूप आमच्यावर मोठं संकट आलेलं. माझे वडील कोविडमध्ये गेले. त्या कोविडमध्ये मला सांभाळण्याचा प्रयत्न केला एकच व्यक्ती, जी श्री वाजिद कुरेशी. त्यांनी असा विचार नाही केला की हा हिंदू आहे, हा मुस्लिम आहे, हा असा शीख आहे, जाती धर्माचा त्यांनी कधीही कुठला विचार नाही केला. त्या व्यक्तीने जेव्हा माझे वडील हॉस्पिटलमध्ये देवाघरी गेले, तेव्हा आम्हाला तिकडे कोणी जाऊ देत नव्हतं, कोणी सोडत नव्हतं, पोलीस असो कोणी असो, कोणी प्रशासन आम्हाला तिकडे जायला देत नव्हतं. अशा वेळेस मी त्या दरम्यान एकाच व्यक्तीला कॉल केला, जे आजच्या तारखेमध्ये आमचे नगरसेवक होते त्यावेळेस, वाजिद कुरेशी. फक्त त्यांना एक कॉल केला, वाजिद साहेब असं असं झालेलं आहे. त्यांनी आपलं सर्व काम सर्व सोडून लगेच धावत पळत माझ्याकडे आले. जिथे आम्हाला क्वारंटाईन म्हणून करून ठेवलेलं तिकडे ते आले आणि म्हणले, शिवशंकर पप्पू काय झालं? म्हणलं साहेब असं असं झालेलं आहे. लगेच त्यांनी पोलिसांमध्ये फोन केले, हॉस्पिटलमध्ये फोन केले, आम्हाला तिकडून काढलं. माझ्या वडिलांना भेटीसाठी मला त्यांनी पाठवलं तिकडे हॉस्पिटलमध्ये. मित्रांनो, हे काही स्टोरी नाही आहे, हे काही म्हणजे भाषण नाही आहे, जे आहे ते सत्य घटना आहे. कारण त्यांच्याबद्दल मी किती बोलो, वाजिदभाईबद्दल कितीही बोला तेवढं कमी आहे. कारण त्यांनी जे मला सपोर्ट केलं आहे त्या कोविडच्या दरम्यान, मी त्यांच्या म्हणतात ना, मी माझ्या मरेपर्यंत, माझ्या याच्यापर्यंत कधी मी ते विसरणार नाही. अशा व्यक्तीबद्दल मी आज मला बोलायला थोडं भाग पडला, कारण की सध्याच्या परिस्थितीमध्ये आता राजकारणामध्ये आपल्याला असा व्यक्ती पाहिजे वाजिदभाई सारखा, तुमच्या आणि आमच्यामध्ये समाजामध्ये मिसळायला पाहिजे, आपला जीवाभावाचा पाहिजे. वाजिदभाईबद्दल किती बोला तेवढं कमी आहे, कारण की अशा व्यक्तींना मी आज का बोलतोय, अशा व्यक्ती आपल्यासाठी, आपल्या वार्डासाठी, आपल्या समाजासाठी थोर म्हणजे थोर म्हणतो ना, नगरसेवक पुढे जाऊन आमदार, आमदार जाऊन मुख्यमंत्री, असा व्यक्ती आपल्याला पाहिजे. तर मी एकच बोलेल की खरंच वाजिदभाई जे आपल्या वार्डातून उभे आहे त्यांना खरंच तुम्ही त्यांना सपोर्ट करा. विनंती आहे सर्वाला, त्यांना खरंच तुम्ही त्यांना सपोर्ट करा, त्यांना पुढे आणा, जेणेकरून तुमच्यावर कधी काही देवाना कृपा करे कुठलं संकट आलं, तुम्हाला कुठलं तुमचं काम असेल किंवा कधी काय असेल, त्यांना अर्ध्या रात्री फोन करा, अर्ध्या रात्री फोन करा, ते तुमच्या घरी हजर होणार. हा विश्वास आहे माझा. जिता जागता उदाहरण आहे मी तुमच्या समोर. हे काय मी बोलण्यासाठी काय बोलत नाहीये, सर्वांना माहीत आहे ते असे व्यक्ती आहे. तर मी खरंच लोकांना एकच संदेश देईल, जास्त मी बोलू शकत नाही, कारण की त्यांच्याबद्दल किती बोला तेवढं कमी आहे, कारण की ते त्यांचं नाव नाही, त्यांचं काम बोलतो. त्यांच्या कामाच्या पलीकडे काही नाही आहे. माझ्याबरोबर मी लहानपणापासून त्यांना बघतोय, जे लहानाचे मोठे झाले, सोबत आम्ही उठलोय, बसलोय, खेळलोय, सर्व सर्व लोकांना ते माहित आहे. आणि तो आपल्या समाजामधला हिंदू मुस्लिम भेदभाव न करता कुणाचे घरी असो, गणपतीचे कार्यक्रम असू दे, ते घरी येणार, टिळा लावणार, बसणार, उठणार, असे व्यक्ती आहे. तर मित्रांनो, एकच तुम्हाला विनंती आहे, वाजिद भाईला तुम्ही खरंच निवडून आणा, हीच तुम्हाला विनंती आहे. कारण की ते माझ्यासाठी, त्यांच्यासाठी म्हणजे म्हणतात ना, जे त्यांनी माझ्यावरती उपकार केले, त्या ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून मी ते लोकांना एकच संदेश देतो की आपल्या वार्डामधून जे नगरसेवकसाठी वाजिद भाई कुरेशी जे उभे आहे, त्यांना तुम्ही बटन दाबून त्यांना तुम्ही जिंकवा, जेणेकरून ते आपल्यासाठी आहे, आपण त्यांच्यासाठी आहे. तो तुम्ही त्यांना चांगल्या बहुमताने विजयी करा, हेच हात जोडून तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.